महाराष्ट्राचा पैलवान सिकंदर शेख याला पंजाबमधील पैलवानांकडून गुंतवण्याचे षडयंत्र सुरू आहे का, असा संशय राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते उमेश पाटील यांनी व्यक्त केला आहे. सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी पिस्तूल तस्करी प्रकरणी अटक केली आहे. पंजाब आणि हरियाणा येथील पैलवानांना सिकंदर शेख याने चितपट केले आहे. त्यामुळे त्या रागातून त्यांनीच सिकंदर विरोधात असे षडयंत्र रचले आहे का, या प्रकरणाची चौकशी व्हावी, असे राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील म्हणालेत. सिकंदरला 14 थार गाड्या आणि 9 ते 10 बुलेट मिळाल्या, तो कशाला पिस्तूल तस्करी करेल? सिकंदर हा वर्षातून 400 ते 500 कुस्त्या खेळायचा, त्यातून त्याला अंदाजे 5 कोटी रुपये मिळायचे. सिकंदरला 14 थार गाड्या, 9-10 बुलेट मिळाल्या होत्या. एवढे इन्कम असताना शस्त्रास्त्र तस्करीत तो सहभागी असेल असे वाटत नाही. मराठी पैलवानाविरोधात पंजाब, हरियाणा येथील पैलवानांकडून रचलेले हे षडयंत्र असू शकते, असे उमेश पाटील म्हणालेत.
सिकंदर शेख हा महाराष्ट्र केसरी रुस्तम हिंद असलेला पैलवान, महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा अभिमान. हा सिकंदर शेख आणि मी एका गल्लीत एका गावात राहिलेलो आहोत. त्याच्या पूर्ण कुटुंबाला मी स्वतः व्यक्तिशः ओळखतो. पूर्ण मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा त्याच्या कुटुंबाला ओळखतो. हमाली करत आपल्या मुलाला जागतिक दर्जाचा पैलवान बनवलेलं त्याचे वडील आणि आज या महाराष्ट्राचा अभिमान असलेल्या सिकंदर शेखला शस्त्रास्त्र तस्करी प्रकरणात पंजाबच्या पोलिसांनी अटक केली. मुळातच हा विषय संपूर्णपणे संशयास्पद आहे. सिकंदर शेख याने आतापर्यंत पंजाब आणि हरियाणामधल्या शेकडो पैलवानांना चितपट केलेला आहे. पंजाबमध्ये जाऊन पंजाब आणि हरियाणाच्या पैलवानांना धूळ चारणारा हा महाराष्ट्रातला मराठी पैलवान, याच्या संदर्भामध्ये आकसाने किंवा द्वेष भावनेतून किंवा भविष्यातल्या स्पर्धेतून बाद करण्याच्या करता हे पैलवान गँगमधून षडयंत्र तर झालं नाही ना, याच्या संदर्भानं खऱ्या अर्थानं तपास केला गेला पाहिजे. शस्त्रास्त्र तस्करी करून 2 रुपये मिळवण्याच्या करता सिकंदर शेखनं हे कृत्य केलं असेल, याच्यावर कुठल्याही महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास बसू शकत नाही. कारण सिकंदर शेख साधारणपणे दररोज सरासरी 2 ते 3 कुस्त्या करायचा सीझनमध्ये, कधी कधी 8-8 कुस्त्या एका दिवसात करायचा आणि 99% कुस्त्या सिकंदर शेख हा जिंकायचा. सिकंदर शेख एवढ्या कुस्त्या करायचा, साधारण वर्षभरामध्ये सरासरी 400 ते 500 कुस्त्या व्हायच्या. म्हणजे सिकंदर शेखचा वार्षिक इन्कम कुस्त्यांमधून 4 ते 5 कोटी रुपयाचा असायचा. याशिवाय सिकंदर शेखला जवळपास 14 थार गाड्या बक्षीस म्हणून मिळाल्यात, 9 ते 10 बुलेट त्याला बक्षीस म्हणून मिळाल्यात, 30 ते 40 म्हशी त्याला पंजाबमधून बक्षीस म्हणून मिळाल्या आहेत. इतर बक्षिसं मिळालेली ती वेगळीच.
एवढा इन्कम असलेला सिकंदर शेख काही रुपये मिळवण्याच्या करता शस्त्रास्त्राच्या तस्करीमध्ये भाग घेईल हे अजिबात खरं वाटत नाही. हे मराठी पैलवानाच्या विरोधात पंजाब आणि हरियाणातल्या पैलवानांनी केलेलं षडयंत्र असू शकतं. मी सिकंदर शेखला निर्दोषत्व देत नाही, परंतु या प्रकारामध्ये संशयाला निश्चित अशी जागा आहे. आम्ही सिकंदर शेख यांच्या वडिलांच्या बरोबर चर्चा केली, त्याच्या मित्रांबरोबर चर्चा केली. एवढंच काय, आम्हाला तो लहानपणापासून माहित आहे, त्यामुळे सिकंदर शेखचं कॅरेक्टरच्या बाबतीमध्ये आम्हा सर्वांना त्या संदर्भात माहिती आहे, कारण आम्ही त्याचे शेजारी आहोत, आम्ही त्याच्या गावकरी आहोत. सिकंदर शेख आत्ता या सीझनमध्ये पंजाबमध्ये ज्या खोलीमध्ये भाड्यानं राहत होता तिथं त्याच्याबरोबर आणखी दोघं तिघ जण राहत होते. सीझन संपल्यानंतर सिकंदर शेख हा महाराष्ट्राकडे निघाला असताना त्याचे ते सोबतचे भाडे करून राहणारे जे मित्र खोलीतले होते ते देखील निघाले होते. त्या मित्रांनी सिकंदर शेखला सांगितलं की आमचं एक पार्सल घरी राहिलंय, तेवढं ते उचल आणि एक ठिकाणी नेऊन पोच कर. मित्रांच्या सांगण्यावरनं त्यांचं काहीतरी पार्सल आहे म्हणून पोच करायला गेल्यानंतर त्या ठिकाणी तो शस्त्रास्त्र पुरवतोय अशा पद्धतीचं आरोप होऊन त्याला अरेस्ट करण्यात आली, अशी आमची माहिती आहे. सिकंदर शेखला त्या पार्सलमध्ये शस्त्र आहेत या संदर्भातली सुतराम कल्पना नव्हती, अशा पद्धतीची माहिती आमच्या स्तरावरून, त्याच्या कुटुंबाच्या स्तरावरून मिळालेली आहे. हा खरं तर तपास पोलिसांनी करायचा आहे, परंतु माझं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझं आवाहन आहे की महाराष्ट्रातला एक गुणी पैलवान ज्यांनी महाराष्ट्र केसरी ईर्षेवर मिळवली, रुस्तमे हिंद झाला, भविष्यात आणखी स्पर्धा तो जिंकून महाराष्ट्राचं नाव मोठं करणार होता, त्या महाराष्ट्राचं भूषण असलेल्या या खेळाडूला पंजाबमधल्या पैलवानांनी किंवा इतर कुणी केलेल्या षडयंत्राचा बळी जाऊ देता कामा नये. त्याच्यामुळं राज्य सरकारनं याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि निष्पक्षपणे तपास व्हायला पाहिजे. याच्याकरता महाराष्ट्र पोलिसांनी सुद्धा यात लक्ष घातलं पाहिजे.